जीवनात बऱ्याच आईवडिलांना असं वाटत असतं की त्यांच्या मुलांनी मोठं होऊन त्यांचा सांभाळ केला पाहिजे. सोबत राहिले नाही तरी किमान त्यांची विचारपूस केली पाहिजे. जर त्यांनी असं केलं नाही तर आईवडिलांचं मन दुखतं, त्यांना मानसिक त्रासही होतं. काही वृद्ध लोक याला नशीब समजून शांत बसतात तर काही कठोर पावलं उचलतात. दरम्यान व्हिडिओ पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चीनमध्ये राहणाऱ्या एका वृद्ध महिलेसोबतही असंच झालं. या महिलेने या जगातून जाण्याआधीच आपली 23 कोटी रुपयांची संपत्ती मुलांच्या नावाने न करता आपल्या घरातील पाळीव श्वान मांजरींच्या नावाने केली. साऊथ चायना मॉर्निंग पोस्टच्या रिपोर्टनुसार महिला शांघायची राहणारी होती आणि तिच्या अनेक पाळीव श्वान आणि मांजरी होत्या. महिलेचं सरनेम लिऊ होतं. ती एकटीच तिच्या घरात राहत होती. या दरम्यान तिचं मूल ना तिला भेटायला येत होते ना आजारी असताना तिला संपर्क करत होते. तिने घरात काही श्वान आणि मांजरी पाळल्या होत्या, ती त्यांच्यासोबत राहत होती. अशात महिलेचं मन बदललं आणि तिने 2.8 मिलियन म्हणजेच 23,27,16,000 रुपयांची संपत्ती आपल्या पाळीव प्राण्यांच्या नावावर केली. जेव्हा हे तिच्या मुलांना समजलं तेव्हा ते हैराण झाले. चीनमध्ये थेट प्राण्यांच्या नावावर संपत्ती केली जाऊ शकत नाही. अशात प्राण्यांच्या एका डॉक्टरला तिनं केअरटेकर बनवलं होतं. त्याच्यावरच त्यांची देखरेख करण्याची जबाबदारी होती. कायद्याच्या जाणकारांचं मत आहे की याने तिच्या संपत्तीचा दुरुपयोग वेट क्लिनिक करू शकतं. ज्यांनी ही कहाणी सोशल मीडियावर वाचली ते म्हणाले की महिला किती दुःखी असेल की तिने इतकी संपत्ती अशी प्राण्यांच्या नावावर केली.